नमस्कार, मी सीमा जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. सध्या उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपण वर्षभरासाठी वाळवण रेसिपी बनवत असतो, वेगवेगळे पदार्थ बनवत असतो. तर आज आपण पांढऱ्या शुभ्र गव्हाच्या चिकापासून कुरडया कशा तयार करायचा ते बघणार आहोत. ही कुरडई दुप्पट ते तिप्पट मस्त फुलते आणि खायलासुद्धा खूप चविष्ट लागते. तर ही गव्हाची पांढरी शुभ्र कुरडई तयार करण्यासाठी इथे मी 1 किलो गव्हाचा हा चीक तयार करून घेतलेला आहे. 3 दिवस गहू पाण्यामध्ये भिजत घातले, नंतर गहू व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतले आणि असा हा चीक मी तयार करून घेतलेला आहे. हा 2 वेळा अगदी बारीक चाळणीमधून मी गाळून घेतलेला आहे. आता ज्या पातेल्यामध्ये मी हा चीक मोजलेला होता तो चीक मी बाहेर काढून घेतला आणि इथे मार्किंग करून घेतलेले आहे आणि अगदी त्याच मापाने तेवढंच आपल्याला चिकाच्या बरोबरीने पाणी घ्यायचं आहे. इथे गॅसवर मी पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्याला सर्वात आधी तेल लावून ग्रीस करून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये आपण हे मापशीर घेतलेलं पाणी घालायचं आहे. तर जेवढा चीक आहे तेवढंच इथे आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि आता या पाण्यावर तुरटीचा खडा असा फिरवून घ्यायचा आहे. लक्षात ठेवायचं आहे, तुरटी खूप जास्त वापरायची नाही. खूप जास्त तुरटी झाली असेल तर कुरडई तळल्यानंतर ती लाल होते. तर आता इथे तुरटीचा खडा छोटासा होता त्यामुळे हातातून पाण्यामध्ये सुटून गेलेला होता, तो मी काढून घेतला. आणि आता या पाण्यामध्येच आपण आपल्या चवीप्रमाणे मीठसुद्धा घालायचं आहे. मीठ आणि फिरवून घेतलेली ही तुरटी व्यवस्थित एकत्र करून घ्यायची आहे. तुरटीमुळे कुरडई पांढरी शुभ्र होण्यास मदत होते, परंतु तुरटी जर जास्त झाली असेल तर कुरडई तळल्यानंतर लाल होते, त्यामुळे जास्त तुरटीचा वापर करायचा नाही. आता इथे पाण्याला छान उकळी आलेली आहे. गॅस इथे मी मीडियम केलेला आहे आणि एका हाताने हा तयार झालेला जो चीक आहे आपला तो हाताने सोडायचा आहे आणि हळूहळू इथे चाटूच्या मदतीने हा चीक घेरत राहायचा आहे. पटापट घेरायचा आहे जेणेकरून गुठळ्या होणार नाही. जर तुम्हाला एकट्याने ह्या दोघी कृती करणं जमत नसेल, शक्य नसेल तर तुम्ही घरातल्या एखाद्या व्यक्तीची इथे मदत घेऊ शकता. तर मी इथे एका हाताने हा चीक अशा पद्धतीने पाण्यामध्ये सोडला आणि चाटूने व्यवस्थित हा मिक्स करून घेतलेला आहे. आणि आता पटापट व्यवस्थित हा चीक आपल्याला हलवून घ्यायचा आहे. यात गुठळ्या होता कामा नये. जर गुठळ्या झाल्या तर कुरडई तयार करत असताना खूप जास्त त्रास होतो. तर सतत असं हलवत राहायचं आहे. तर जो चीक आहे तो तयार झाल्यानंतर खूप जास्त घट्ट ठेवू नका. चीक खूप जास्त तुम्ही त्यावरचं पाणी काढून टाकलं आणि अगदीच चीक घट्ट ठेवला तर त्याच्या गुठळ्या होतात आणि तो चीक घेरताना खूप जास्त त्रास होतो. त्यामुळे जसा मी चीक तुम्हाला इथे दाखवलेला आहे थोडासा पातळसर असा चीक इथे ठेवायचा आहे जेणेकरून त्याच्या गुठळ्या होत नाही. आणि हा चीक व्यवस्थित आपल्याला असाच हलवत राहायचा आहे जेणेकरून यातल्या ज्या काही गुठळ्या आहेत त्या मोडण्यास मदत होते. आता व्यवस्थित इथे मी हा जो चीक आहे हा साधारण 5 ते 10 मिनिटं व्यवस्थित मंद आचेवर हलवून घेतलेला आहे. आणि आता या चाटूवर जो काही थोडा चीक लागलेला आहे हा सुद्धा आपण काढून घ्यायचा आहे.
तर कुरडईसाठी हा जो चीक आपण बनवत आहोत हा थोडा घट्टच असायला हवा, त्यामुळे जी कुरडई आहे ती छान फुलते आणि मस्त अशी गुबगुबीत तयार होते. हा चीक जर पातळ झाला, पाणी झाला, यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर जी कुरडई आपण तयार करतो ती थोडी चपटी होते आणि व्यवस्थित फुलत नाही. त्यामुळे हा चीक थोडासा आपल्याला घट्टसरच ठेवायचा आहे. आता यावर मी झाकण ठेवलं होतं, साधारण 2 ते 3 मिनटं अगदी मंद आचेवर झाकण ठेवलेलं होतं. आणि आता व्यवस्थित पुन्हा झाकण काढल्यानंतर हा चीक आपल्याला चाटूच्या मदतीने हलवून घ्यायचा आहे. तर जोपर्यंत या चिकाचा रंग चेंज होत नाही, छान काचासारखा ट्रान्सपरंट होत नाही आणि भांड्यापासून पूर्ण हा सुटत नाही तोपर्यंत आपल्याला चिकाला व्यवस्थित शिजवून घेणं जरुरी आहे. चीक जर व्यवस्थित शिजला नाही, कच्चा राहिला तर अशा कच्च्या चिकाच्या ज्या कुरड्या आहेत त्या तयार झाल्यानंतर वाळल्यानंतर त्याचे जे तार आहेत ते पडतात आणि कुरडई अशी अख्खीची अख्खी तयार होत नाही, तिचे तुकडे होतात, ती ठिसूळ बनते. तर त्यासाठी आपल्याला चीक व्यवस्थित वाफवून घेणं फार गरजेचं आहे. आणि आता पुन्हा मी यावर झाकण ठेवलेलं होतं आणि तुम्ही ते पाहू शकता चीक हळूहळू पातेल्यापासून सुटायला लागलेला आहे. पूर्ण इथे तुम्ही पाहू शकता चीक पूर्ण सुटलेला आहे. तर मोठ्या प्रमाणामध्ये गावाकडे जर कुरडई तयार करायची असेल तर ही कुरडई किंवा हा जो चीक आहे हा चुलीवर शिजवला जातो. तर आता मी इथे 1 किलो गव्हापासून ही कुरडई बनवते आहे. गॅसवरच मी ही कृती सर्व करते आहे. आणि आता इथे असा थापून बघायचा आहे, पाण्याचा हात ओला करायचा आहे, या चिकावर असं थापून पाहायचं आहे, हाताला चीक लागला नाही किंवा त्याची अशी एक गोळी तयार करायची आहे. व्यवस्थित अशी मस्त गोळी तयार झालेली आहे, हाताला चीक अजिबात चिकटत नाही, म्हणजे हा चीक इथे छानपैकी बनवून तयार झालेला आहे. चीक आपण कुरडईसाठी बनवतोय त्यामुळे आपण हा घट्ट असा तयार केलेला आहे. हा चीक जर तुम्हाला कमी प्रमाणात आणि फक्त खाण्यासाठी बनवायचा असेल तर तुम्ही इथे 1.5 पट पाणी वापरू शकता. चीक तयार झालेला आहे आणि आता मी आलेली आहे आमच्या गच्चीवर आणि आता इथे मी सोऱ्या घेतलेला आहे किंवा हा कुरडईचा साचा घेतलेला आहे आणि यामध्ये पटापट असा हा चीक भरत जायचा आहे. व्यवस्थित दाबून भरायचा आहे, म्हणजे त्यातली जी हवा आहे ती आपल्याला काढून टाकायची आहे. आणि आता हा साचा असा बंद करायचा आहे. साच्यामध्ये चीक भरण्याच्या आधी साच्याला मी पाणी लावून ओलं करून घेतलेलं होतं, दाबून त्यातली हवा थोडी मी इथे काढून घेतलेली आहे. आणि कुरडई गाळत असताना हे पातेलं आपल्याला झाकण ठेवून असं झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून हा चीक गार होणार नाही आणि याची कुरडई पाळत असताना आपल्याला त्रासही होणार नाही. आता इथे मी खाटेवर एक ओढणी ओली करून टाकलेली आहे. ओढणीवर मी ही कुरडई टाकते आहे. ओली करून घेतलेली ही ओढणी आणि त्यावर आपण ह्या कुरडई आता आपल्याला हव्या त्या साईजच्या अशा गाळून घ्यायच्या आहे. तुम्हाला छोटी हवी मोठी हवी त्या पद्धतीने तुम्ही पाहू शकता अगदी मस्त इथे कुरडई गाळली जाते आहे आणि छान पांढरी शुभ्र अशी ही कुरडई तयार झालेली आहे. आणि आता या कुरडया इथे पूर्ण गाळून झाल्यानंतर तर इथे मी सकाळी साधारण 9 वाजता या कुरडया गाळून घेतलेल्या आहे. दुपारी साधारण 1 ते 1.5 वाजेनंतर एक बाजूने व्यवस्थित वाळल्यानंतर ही ओढणी मी पलटी करून घेतलेली आहे. आणि पलटी केल्यानंतर साधारण 1 तास पुन्हा उलट्या बाजूने सुद्धा ही ओढणी किंवा ह्या कुरडया आपल्याला वाळवून घ्यायच्या आहे. नंतर यावर पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित भिजल्यानंतर अगदी इझी तुम्ही इथे पाहू शकता या कुरडया ओढणीपासून किंवा या कपड्यापासून वेगळ्या होताना तुम्ही इथे बघू शकता. हे बघा, पाणी घातल्यानंतर थोडा वेळ इथे भिजत ठेवायचं आहे, म्हणजे अगदी इझी या कुरड्या निघतात. तुम्ही पाहू शकता इथे मस्त अशा या कुरड्या निघालेल्या आहेत, छान पांढऱ्या शुभ्र कुरड्या तयार झालेल्या आहे, अजिबात त्याचे तार तुटलेले नाही. आणि आता या कुरडया मी इथे मस्त एक दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहे. आता या कुरडया वर्षभरासाठी इथे बनवून तयार झाल्या आहे. कुरडई पूर्णपणे बनल्यानंतर सुद्धा तुम्ही हिचा रंग बघू शकता, पांढरा शुभ्र आहे. तर ही कुरडई वर्षभरापेक्षा जास्त तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून स्टोअर करू शकता. यापासून भाजी बनवू शकता. कुरडई तळूनसुद्धा खूप छान लागते आणि तुम्ही तळल्यानंतर कुरडई इथे बघू शकता पांढरी शुभ्र तयार झाली आहे, अजिबात लाल झालेली नाही आणि मस्त इथे फुललेली आहे. दुप्पट तिप्पट ही कुरडई फुलते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अशा छान रेसिपीसाठी Jalgaon Tadka Recipeला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.